शाहूवाडी तालुक्यात कडाक्याची थंडी पडली आहे. तापमान सुमारे 15 ते 18 अंश सेल्सिअसपर्यंत घसरल्यानं आजारांनी डोकं वर काढलंय. सर्दी, खोकला, ताप, अंगदुखी, डोकेदुखी या संसर्गजन्य आजारासोबतच कान, नाक, घसा, त्वचारोग आणि दमा यांसारखे आजार वाढत आहेत. त्यामुळे सरकारी आणि खाजगी रुग्णालयात रुग्णांची गर्दी वाढू लागली आहे. ग्रामीण भागातील नद्यांना 12 महिने पाणी उपलब्ध झालंय. ऊस काढणी हंगाम सुरू झालाय, त्यामुळे ऊस लावण सुरू आहे. शिवारात पाणीच पाणी पसरलंय. यंदाच्या वर्षी तापमान कमी झाल्यामुळे थंडीची तीव्रता वाढली आहे. ज्येष्ठ नागरिकांना थंडीचा त्रास जाणवू लागलाय. कडाक्याच्या थंडीमुळे सर्दी, ताप, खोकला, अंगदुखी, डोकेदुखी हे आजार वाढले आहेत. ज्येष्ठ नागरिकांना थंडीमुळे जादा त्रास होतोय, त्यामुळे औषधोपचार घेण्यासाठी खाजगी आणि सरकारी रुग्णालयात रुग्णांची गर्दी वाढत आहे. दमा आणि जुनाट श्वसन विकार असणाऱ्या रुग्णांसाठी ही थंडी धोकादायक ठरतीये. वाढत्या थंडीमुळे विविध आजारांच्या रुग्णांची संख्या वाढत आहे. त्यामुळे नागरिकांनी सकाळी थंडीमध्ये फिरताना उबदार कपडे वापरण्याचं आवाहन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर HR Nirankari यांनी केलंय.